नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत एकोणतीस नोव्हेंबरचा संपूर्ण राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर बंगालच्या उपसागरात cyclone स्टॉर्म दिटवा तयार झाला आहे. हा cyclone स्टॉर्मच्या राज्यामध्ये त्याचा काय प्रभाव असेल याबद्दलची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम जर आपण या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, राज्यात देशभराचा जो दक्षिण भाग असेल, कर्नाटकचा दक्षिण भाग असेल, आंध्र प्रदेश किनारपट्टी, याचबरोबर केरळ आणि तमिळनाडू या भागातील ढगांचा वातावरण पाहायला मिळते. कारण की याच ठिकाणी श्रीलंकेच्या उत्तर भागापाशी या ठिकाणी cyclone स्टॉर्म दिटवा हा डेव्हलप झाला आहे. याचबरोबर या दिटवाच्या प्रभावामुळे पूर्व किनारपट्टीचा जो तमिळनाडूचा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर एक तारखेचा विचार केला, जवळपास एक तारखेला आंध्र प्रदेश किनारपट्टी या भागामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम cyclone स्टॉर्म दिटवाचा आपण जर मॅपनुसार जर पाहिलं, त्याचा फोरकास्ट ट्रॅक जर पाहिला, सध्या हे श्रीलंकेच्या उत्तर भागाशी या ठिकाणी सध्या स्थित आहे. याचं जे विंड स्पीड असेल जवळपास पस्तीस केटी सध्या त्या विंड स्पीड आहे. मात्र ज्या हा समुद्रात जाईल त्या चाळीस केटीपर्यंत त्याचा जो वाऱ्याचा वेग आहे तो राहण्याची शक्यता आहे. आणि हा cyclone स्टॉर्म दिटवा भारताच्या पूर्व किनारी पट्टीपासून एकदम जवळून जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर एक डिसेंबरला हे cyclone स्टॉर्म चेन्नईपासून जवळपास चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावरती असेल. त्याच्यानंतर हे cyclonic स्टॉर्म दिटवा हळूहळू पुढे सरकून नेल्लोर या ठिकाणी लँडफॉल होण्याची दाट शक्यता आहे. तर या ठिकाणी लँडफॉल ज्याला होईल त्यावेळेला अतिशय मुसळधार स्वरूपात पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र राज्याचा जर पाहिलं, राज्याचा जो गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल त्याच भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सध्या तरी पाहिलं, सध्या तरी राज्यात कोणत्याही स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळ मिळणार नाही. याचबरोबर वाऱ्याची दिशा जर पाहिली, उत्तरेकडून दक्षिणेला म्हणजे राजस्थान असेल, याचबरोबर पंजाब हरियाणा या भागामध्ये वारा वाहत आहे. तसेच या ठिकाणी अँटी cyclone आहे, तर या अँटी cyclone च्या प्रभावामुळे उत्तर भागामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. तसेच जे दुसरे कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं होतं अरबी समुद्रात, ते आता मात्र विरून गेलेलं पाहायला मिळतात. याचबरोबर राज्याचा जर पाहिलं, राज्यामध्येही बंगालच्या उपसागरामधून सातत्याने वाऱ्याचा पूर्वेकडून पश्चिमेला वारा वाहत आहे. त्यामुळे वाऱ्याचा जो वेग आहे जवळपास वीस किलोमीटर प्रति तास ते तीस किलोमीटर प्रति तास एवढा काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. संध्याकाळचा जर विचार केला, संध्याकाळी मात्र काही ठिकाणी थंडी हळूहळू जाणवायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मिनिमम टेम्परेचरचा जर दिवसभराचा जर विचार केला, सर्वाधिक कमी तापमान हे विदर्भामध्येच राह पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये भंडारा, गोंदिया जवळपास दहा पॉईंट झिरो एवढं टेम्परेचर पाहायला मिळालं. याचबरोबर नागपूरमध्ये तेरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, वर्धा याचबरोबर गडचिरोलीचा उत्तर भाग असेल त्यामध्ये पंधरा ते चौदा डिग्री सेल्सिअस, ब्रह्मपूरमध्ये, तसेच चंद्रपूरचं पाहिलं चंद्रपूरमध्ये पंधरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, वर्धामध्ये तेरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर यवतमाळमध्ये सोळा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, अमरावतीमध्ये पंधरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, अकोला अकोलामध्येही सतरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, वाशिममध्ये पंधरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, याचबरोबर नांदेडचा उत्तर किनवट भाग असेल या भागात जवळपास चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. परभणी, हिंगोली, नांदेडचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी सोळा, काही ठिकाणी सोळा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. बुलढाण्याचा विचार केला बुलढाण्यामध्ये सतरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये सॉरी जळगावमध्ये सतरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, संभाजीनगरमध्ये सोळा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर मालेगावमध्ये सोळा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस आणि नाशिकमध्ये पंधरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. पुण्याचा विचार केला पुण्यामध्ये पंधरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, याचबरोबर लोणावळा, खंडाळा, सासवड या भागात जर पाहिलं अठरा डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. अहिल्यानगरचं पाहिलं अहिल्यानगरमध्ये पंधरा डिग्री सेल्सिअस, तसेच बीडमध्ये सोळा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस, धाराशिवमध्ये सोळा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, तसेच सोलापूरचा माहोल असेल या ठिकाणी मात्र थंडी जाणवली सो तेरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, तसेच करमाळा असेल, जेऊर असेल या ठिकाणी बारा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सांगली पाहिलं सांगली सतरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर सर्वाधिक अठरा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, सातारामध्ये सोळा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस, महाबळेश्वर, वाई, शिरवळ असेल, पाचगणी असेल या ठिकाणी चौदा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. कोकणाचं पाहिलं कोकणामध्ये जवळपास एकोणीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण या ठिकाणी जवळपास बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअस, रत्नागिरीमध्ये तेवीस डिग्री सेल्सिअस, याचबरोबर राजापूर, पाचल या ठिकाणी वीस डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासांनी थंडीमध्ये हळूहळू वाढ होण्यास सुरुवात झाली. म्हणजेच खानदेशचा दक्षिण भाग असेल, जळगावचा पश्चिम भाग, याचबरोबर नाशिक, छत्रपती संभाजीनगर चा पूर्व भाग, पश्चिम भाग असेल, अहिल्यानगर, पुणे, साताराचा उत्तर भाग, सोलापूरचा उत्तर भाग, बीडचा काय भाग असेल या ठिकाणी दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर संपूर्ण राज्याचं जर पाहिलं विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम Maharashtra चा पश्चिम भाग या ठिकाणी जवळपास चौ बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. घाटमाथ्यामध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पाले पालघर, कल्याण, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा समुद्र किनारा असेल या ठिकाणी सोळा ते अठरा, काही ठिकाणी अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान आपला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचा हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या युट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन तर नक्की करा. धन्यवाद.